नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
निलंबन करण्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगणे. ग्रामरोजगार सहाय्यकांनी टाकला कामावर बहिष्कार. आढावा बैठकीत अपमानास्पद भाषा वापरल्याचा आरोप. परभणी शहरातील जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीत रोजगार हमी योजनेची शनिवारी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीत रोजगार सहाय्यकांना अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना अपमानास्पद भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर शनिवारपासून ग्रामरोजगार सहाय्यकांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. कमी मानधन असतानाही काम करणाऱ्या ग्रामरोजगार सहाय्यकांनी वरिष्ठ पातळीवर अपेक्षित सहकार्य केले जात नसल्याचा अनेक तक्रारी आतापर्यंत प्रशासनाला प्रशासनाला प्राप्त झाल्या. त्यातच आता शनिवारी रोजगार हमी योजनेची आढावा बैठक सुरू असताना कापुरे यांनी रोजगार सहाय्यकांना अपमानास्पद भाषा वापरल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे दुखावलेल्या तालुक्यातील एकशे सतरा ग्राम रोजगार सहाय्यकांनी त सुरुवातीला पंचायत समिती व नंतर जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीत आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी घोणसीकर यांनी ग्राम रोजगार सहाय्यकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र जोपर्यंत कापूर यांना निलंबित केले जात नाही तोपर्यंत कामकाज बंद राहील असा पवित्रा या ग्रामरोजगार सेवकांनी घेतला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना विविध मागण्याचे निवेदन सादर केले. यावेळी जिल्हाध्यक्ष रामराव देशमुख, नंदकुमार सोनटक्के, सिद्धार्थ कानेकर, अनंत अवचार, प्रताप सिंग कछवे, अनिल चव्हाण, मधुकर मोरे, बालाजी गायकवाड, कृष्णा कदम यांच्यासह ग्रामरोजगार सहाय्यक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ग्रामरोजगार सहाय्यक आहेत, जे की रोजगार हमीवर मजुरांची हजेरी घेतात आणि आज आम्हाला जुन्या जिल्हा परिषद येथे मीटिंगसाठी बोलावलं. आज शनिवार आणि सुट्टीचा दिवस असतानाही आम्ही आज मीटिंगला सर्वात जास्त ग्रामरोजगार सहाय्यक संख्येनुसार संख्येनं उपस्थित राहिलो. आणि मीटिंग एक तर आम्ही साडेदहा वाजता अकरा वाजता मीटिंग ठेवली, शार्प अकराला आलो आणि अकराला आल्यानंतर आम्हाला असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी ते हॉल जे मीटिंग हॉल आहे तो उघडलेला नव्हता. आणि नंतर ते बारा वाजता आले, मीटिंग हॉल उघडला आणि आम्हाला आत बोलावून आम्हालाच काय म्हणले की तुम्हीच उशिरा आलेत. बरं, उशिरा आले आम्ही, आम्हाला म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशी ही आजची परिस्थिती होती. आणि आज मीटिंग चालू झाली असता कापुरे हे जे कर्मचारी आहेत त्यांनी आमच्या भोगाव साबळे येथील पुंडगे हे जे रोजगार सहाय्यक आहेत ते अगोदरच गावातल्या म्हणजे नेते लोक बाकी राजकीय दबावाखाली परेशान होते एक महिन्यापासून. ग्रामसभा घेऊ असं त्यांना अगोदरच काढून टाकू असं इतकं अपमानास्पद त्यांना बोलले की ते आज जर काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी कापुरे साहेबांची आहे. मी स्वतः थोडं उशिरा आलो तर मला मी जिल्हाध्यक्ष असताना मला पण म्हणले की हे जे उ म्हणजे उशिरा आले चला तुमचा सत्कार करू. मला दोनदा खाली बोलवलं आणि त्या म्हणजे जिथं मिटिंग चालू होती त्या ठिकाणी मी बसलो असताना मला वरी या म्हणले, पुन्हा खाली ये जा म्हणले. मला झेरॉक्स काढायला लावल्या, पन्नास झेरॉक्स मी आणले, झेरॉक्स माझ्याकडे प्रूफ आहे. ही अपमानास्पद वागणूक त्यांनी दिली. जोपर्यंत आमच्या ग्रामरोजगार सहाय्यकांना एक तर मानधन सहा सहा महिन्यापासून नाही आणि मानधन नसतानाही आम्ही काल सात दिवस ऑडिट केलं. त्या ऑडिटमध्ये आम्ही काय परेशान झाली काय नाही हे आम्हाला हे यांना काय माहीत आहे का? किती परेशान झाली, किती पैसे गेले ह्या रोजगार सेवकाचे? एक तर सहा सहा महिन्यापासून पगारी नाहीत आणि वरील आम आमच्यावर ऑडिट लागता एक कर्मचारीही ऑडिटला त्या गावात आला नाही. आणि त्या ऑडिट ऑडिटर जे म्हणणार आहेत ना, ऑडिटर कसे असावे, सी एफ याचे असते आणि ते जे ऑडिटर आहेत ना सगळे लप म्हणजे पैशासाठी येणारे ते ऑडिटर होते. त्यांच्या आम्ही जवळपास सात दिवस त्यांच्यासाठी परेशान झालो आणि आज मिटिंग बोलावली. आम्हाला कोणते मुद्दे माहीत नसताना नुमी नुसती तुम्ही मॅसेज टाकता, मॅसेज टाकल्यावर आम्हाला मुद्दे माहीत होते. ही चुकीची आम्हाला लेखी पाहिजे की हे तुमचे मुद्दे आहेत, हे तुम्ही करून आणा आणि आम्ही काय उत्तर द्यायची. आणि आज जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये ग्रामरोजगार सहाय्यकांना एकदम अवाढच्या भाषेत कापुरे साहेबांनी जे बोलले त्या कापुरे साहेबांना आज निलंबन झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, एवढी आमच्या ग्रामरोजगार सहाय्यकांची संघटनेची मागणी आहे.
आज जुनी जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी ग्रामरोजगार सहाय्यक यांची मीटिंग ठेवली असता आम्ही साडेदहा वाजता त्या मीटिंगला गेलो होतो. पण पण जे अधिकारी होते ते अधिकारी साडे अकराच्या दरम्यान आले, तरी आम्ही त्या ठिकाणीच थांबलेलो होतो. आमची मीटिंग चालू झाली. मीटिंग चालू झाल्याच्या नंतर बी डी ओ बी डी ओ मॅडमनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि बी डी ओ मॅडम तिथून निघून गेल्या. पण त्याच्यानंतर कापुरे साहेब ज्या कापुरे साहेब त्या ठिकाणी आले. कापुरे साहेबांना आमच्या सिद्धार्थ पुंडगे नावाचा जो एक रोजगार सेवक आहे त्या रोजगार सेवकाला वर घेतलं आणि वर घेऊन स्टेजवर त्याची हरासमेंट करण्याचा क-, क-, करत होते आणि करत असताना त्याला कापुरे साहेबांनी त्या ठिकाणी एकदम खालच्या स्तरातील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि शिवीगाळ करून तो जो आमचा रोजगार सेवक आहे तरीसुद्धा तो रोजगार सेवक शांतच होता, पण त्याला त्या ठिकाणी महिला अधिकारी असताना सुद्धा एवढ्या खालच्या भाषेमध्ये बोलणं एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला जर योग्य वाटतंय का? तर आमची अशी मागणी आहे ग्रामरोजगार सेवक संघटनेतर्फे की कापुरे साहेब यांचं निलंबन झालंच पाहिजे. तोपर्यंत आम्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या कोणत्याही आमच्या रोजगार सेवकाशी निवडीत असणाऱ्या कामाचं आम्ही सुरू ठेवणार नाहीत. आमचा पूर्ण या कामावर बहिष्कार असेल आणि आज या जिल्हा परिषदमधून आम्ही तो निर्णय झाल्याशिवाय उठणार नाही.
मीटिंग मीटिंग कशा संदर्भात होती?
मीटिंग जी होती ती मीटिंगचा संदर्भ असा होता की सामाजिक अंकेशन जे झालेलं आहे ते सामाजिक अंकेशनचा आढावा घ्यायचा होता.
मीटिंगचा विषय काय होता?
आणि त्याच्यानंतर अपूर्ण कामाचं जे आहे, जे झिरो ते पंचवीस टक्के आहे, पंचवीस ते पन्नास टक्के, पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आणि पंच्याहत्तर ते शंभर टक्के याचा जो गोषवारा होता फक्त एका मॅसेजवर दिला होता. त्यांनी सांगितलं सुद्धा नव्हतं की एम बी आणा किंवा कामाचं कुशल काय झालेलं आहे, कोणाचं पडलेलं आहे, काही अशी माहिती न देता अधुऱ्या अपूर्ण माहितीच्या आधारे ही मिटिंग घेण्यात आलेली होती. तरीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी मिटिंगला हजर होतो. पण त्या ठिकाणी आमच्या रोजगार सेवकाची जर आठ महिने झालं पेमेंट नसून जर अशी जर अधिकारी हरासमेंट जर करत असेल तर आम्ही आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आणि आमची एकच मागणी आहे, कापुरे साहेब यांना यांचं निलंबन झालं पाहिजे, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. फक्त परभणी तालुक्यातील रोजगार सेवक आहेत, एकरे एकशे सतरा रोजगार सेवकांचा हा विषय आहे, एकाचाच नाही.
संपूर्ण ता तालुक्यात, परभणी तालुक्यात तेवढ्यापुरती बैठक होती ना?
त्याला अगोदरच गावामध्ये डिप्रेशन आहे, त्याच्यानंतर सामाजिक कांकेशनवाले आलेले लोक, या दोघांच्या मानसिक त्रासामधून कसा तरी तो बाहेर आला होता, तर आता पुन्हा यांनी मानसिक त्रास दिला. म्हणजे तुम्हाला असा मानसिक त्रास ग्रामरोजगार सेवकाला द्यायचा आहे का तालुक्यातल्या परभणीतल्या? हे तरी अधिकाऱ्यांना आम्हाला सांगावं.
आता ते ना म्हणल्याप्रमाणे सहा महिन्यापासून आपल्या पगार झालेला नाही, त्या संदर्भात अ, का- काय म्हणजे काय माहिती समोर आली का तुमचे पगार झाले नाही, याबद्दल काय माहिती आहे का?
दोन तीन वेळेस आम्ही कलेक्टर ऑफिसला सुद्धा अर्ज दिलेले आहेत, आमच्या अध्यक्षांना सुद्धा दिलेले आहेत, आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले, जिल्हा परिषदला सुद्धा दिलेले आहेत. पण आमचा आठ हजार रुपये फिक्स मानधन झाल्यामुळं आणखी त्या जे जी आरचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
म्हणून समजा तुम्हाला पगार झाला नाही सहा सहा महिने.
झालं नाही.
घुले पाटील. आज आम्ही इथे आलो असता आम्ही बघितलंय की हे जे रोजगार सेवक आहेत ह्यांच्या आठ आठ महिन्यापासून पगारी झाल्या नाहीयेत आणि आज अचानक सुट्टीचा दिवस असताना सुद्धा ह्यांची आज मीटिंग बोलून घेतली होती. आणि एक जे गोरगरीब माणूस आहेत, काका आहेत, ते रोजगार सेवक म्हणून काम करतात, त्यांच्याकडून काम तर करून घेतातच हे लोक, पण त्यांना इन्सल्ट करायचं पण काम ह्यांनी तिथं केलेलं आहे. स्टेजवर बोलून त्यांना इन्सल्ट केलंय सगळ्या लोकांसमोर भर मीटिंगमध्ये. आणि हा प्रकार एक मोठ्या अधिकाऱ्यांनी केला आहे. त्या अधिकाऱ्यांचं नाव कापुरे सर आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. तर आमची फक्त एवढी मागणी असेल की या रोजगार सेवक जे काही आहे सगळे, त्यां सगळ्यांना पगारी टायमावरती देण्यात यावा आणि हा जो प्रकार झाला इन्सल्ट करायचा ह्याच्यावरती त्या कापुरे साहेबांवरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना त्यांच्यावरती ॲक्शन घेण्यात यावं ही विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.